नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 3 मध्ये एक अशा दमदार आणि तडफदार नेतृत्वाला भेटायला, ज्याचं फक्त कामच बोलतं आणि ज्यांची कार्यशैली हेच त्यांची निष्ठा आहे. तर आज आपण भेटणार आहोत आपल्या दादांना. चला तर मग. नमस्कार मित्रांनो, मी तुमची निवेदिका प्रीती क्षीरसागर आणि ज्या प्रभावशाली आणि धडाडीच्या नेतृत्वाबद्दल आम्ही तुम्हाला सांगत होतो ते दुसरं कोणी नाही तर आपले दादा, म्हणजेच या तुमची ओळख करून देते. नमस्कार दादा. तर आज आपण भेटणार आहोत ह्या कर्तृत्ववान आणि प्रभावशाली नेतृत्वाला, जे म्हणजे प्रभाग क्रमांक 3 मधले महेंद्र चव्हाण यांना. दादा नमस्कार.
हे आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमची निवेदिका प्रीती क्षीरसागर आणि Changbhal Media प्रस्तुत संवाद प्रभागाचा मध्ये मी परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक असं दमदार नेतृत्व ज्याचं नातं आपल्या प्रभागाशी आपुलकीचं आणि विश्वासाचं आहे आणि त्याच विश्वासाचं अगदी आपुलकीचं घनिष्ठ नातं बाळगून ते आपल्या प्रभागातल्या लोकांसाठी गेले अनेक वर्ष काम देखील करत आहेत. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की ते नुसते एक उमेदवार नसून ते आपल्या लोकांसाठी एक कुटुंब प्रमुख आहेत आणि ते उमेदवार म्हणून ते बोलत नाहीत, त्यांनी आजपर्यंत काम करून दाखवलेले आहे. तर चला मग भेटूया एक अशा धमाकेदार नेतृत्वाला, ते म्हणजे Mahendra Pradeep Chavan. सर, तुमचं आमच्या Changbhal मीडियामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि माझा किंवा प्रेक्षकांना पडलेला प्रश्न असा आहे की आपल्या कुटुंबाचा समाजात आणि संस्कृतीचा असलेला सहभाग किंवा वारसा हा कसा राहिलेला आहे?
वास्तविक आमच्या चव्हाण देसाई कुटुंबियांना पूर्वीपासूनच सामाजिक सेवेची बांधिलकी आणि एक वारसा राहिलेला आहे. पूर्वीपासूनच वडील आमचे काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, आई आमच्या प्रियदर्शिनी महिला पतसंस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी म्हणजे पूर्ण तळागाळापर्यंत जाऊन म्हणतोय ना आपण एखाद्याचं काम असतं त्या पद्धतीने त्या करत आलेल्या आहेत. आणि त्यामुळे पूर्वीपासूनच समाजसेवा आणि लोकांची सेवा करणं हा आमच्या कुटुंबांचा पहिलेपासूनच असा एक आवड आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. म्हणजे एक वारसा राहिला आहे.
वारसा राहिलेला.
ओके. सर, जसं की तुम्ही सांगितलं की तुमचा पहिल्यापासूनचा राजकीय वारसा होता, जसे की वडील तुमचे काँग्रेसचे पदाधिकारी होते आणि आईसाहेब आपल्या पतसंस्थेच्या संचालिका होत्या.
संचालिका.
तर तुम्हाला राजकीय क्षेत्रात येण्याची प्रेरणा कशी मिळाली?
वास्तविक शालेय जीवनापासूनच मला राजकारणाची आवड निर्माण झाली. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आणि माझं 10th pass ह्याचा योगायोग एका वर्षीच आहे.
okay. अरे वा.
म्हणजे पक्षाची स्थापना 99 साली झाली आणि मी माझं शिक्षण 10वी 2000 साली झालं.
ओके.
तेव्हापासून मी मुश्रीफ साहेब असतील, पवार साहेब असतील किंवा अजितदादा असतील, यांना लहानपणापासूनच एक म्हणजे म्हणतोय ना आपण आकर्षण असतं.
अच्छा.
त्या टाईप माझी म्हणजे पूर्वीपासूनच होतं की बाबा आपण ह्या पक्षात काम करायचं किंवा हे लोकांच्याबद्दल मला प्रचंड असं आकर्षण होतं शालेय जीवनापासून.
अच्छा. हा हा.
त्यातूनच मग माझी आवड तयार झाली आणि मग जसे जसे त्यांचे विचार आणि त्यांची कार्यपद्धत मला आवडायला लागली तेव्हापासून मी ठरवलंच की बाबा भविष्यात जेव्हा कधी राजकारणात प्रवेश करीन किंवा राजकारणात जर माझं काही करिअर असेल तर मी या पक्षाच्या माध्यमातूनच लोकसेवेचा जो काय माझा वसा आहे तो लोकांपर्यंत पोचवायचं काम मी निश्चितपणे या पक्षाच्या माध्यमातूनच करेन.
क्या बात आहे. म्हणजे तुम्हाला प्रेरणा मिळत गेल्या आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचे पाऊल टाकत गेला, घडत पण गेलं.
आणि त्या पद्धतीने योगायोगाने ते घडत पण गेले.
सर, तुमचे राजकीय कारकिर्दीमधले सर्वात महत्वाचे पद कोणते आणि तुमच्यासाठी खास क्षण कोणते त्यातले?
मी जसं की तुम्हाला मगाशीच बोललो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जवळपास मी आता 8 वर्ष माझी पूर्ण झाली मी शहर युवक अध्यक्षपदाची जबाबदारी घेतल्यापासून.
बर.
आणि अनेक आंदोलनं आम्ही म्हणजे योगायोगाने ह्या 8 वर्षामध्ये आम्ही सत्तेतला पण काही भाग बघितला आणि विरोधातला पण काही भाग बघितला.
बरोबर आहे.
विरोधात असताना आम्ही अनेक लोकसहभागाच्या किंवा लोकांशी निगडीत अनेक आंदोलनं केली. त्याची दखल पण फार चांगल्या पद्धतीनं आम्हाला म्हणजे वरिष्ठ पातळीवर घेतली गेली.
बरोबर.
आणि आता सत्तेत असताना पण आम्ही ज्या काही शासकीय योजना असतील त्या लोकांपर्यंत पोहोचवायचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि त्या अनुषंगानंच जेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह करत असताना प्रदेशाध्यक्षांकडून ह्या सगळ्या कार्याची दखल घेऊन मला त्यांच्याकडून दरवर्षी म्हणजे ज्या ज्यावेळी पक्षाचा कार्य अहवाल आम्ही पाठवतो त्यावेळी त्यांच्याकडून मला कायम अभिनंदनाचं एक पत्र आणि आपण योग्य दिशेनं कार्यरत आहात अशी एक पोचपावती त्यांच्याकडून मिळते. तेव्हा मनाला फार बरं वाटतं की बाबा आपण म्हणजे I am on right track असं म्हणायला काय हरकत नाही राजकारणामध्ये.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे तुम्ही त्या असलेल्या ट्रॅकवरची पोचपावती तुम्हाला वेळोवेळी मिळत गेली.
Yes yes yes.
Sir, जसं की आता मी पाहिलं की तुमचा जवळजवळ एक 8 वर्षाचं तुमचा राजकीय कारकिर्दी आहे आणि तुम्ही सतत लोकांसाठी काम करतच आला आहात, तुम्ही तुमच्या प्रभागासाठी पण काम करत आला आणि वेळोवेळी तुम्हाला तुमच्या कार्याची पोचपावती देखील मिळत गेली.
हो.
पण तरीही अशी तुम्ही कोणती कामं केलीत की जेणेकरून पक्षाने तुमच्या कामाची दखल घेतली?
आता ह्या साधारणतः 8 वर्षाच्या कालावधीमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, दोन्ही साईड्स आम्हाला बघायला मिळाल्यामुळे पक्षात काम करण्यासाठी जी काय म्हणजे कॅपॅसिटी लागते किंवा लोकांच्या प्रश्नाची जाण लागते, ही पूर्णपणे अगदी पहिल्या 2-3 वर्षातच कळाली.
बरोबर आहे.
त्यातून मग माझा लोकसहभागाकडे, जिथं लोकांचा सहभाग असेल, जिथं समाज उपयोगी उपक्रम असतील, अशा उपक्रमाकडे कल वाढत गेला. मग त्या अनुषंगानं मी एक विचार केला की बाबा आपण एखाद्या शहरातलं राजकारण बघण्याकडे किंवा पुढचं राजकारण बघण्यापेक्षा आपण आपल्या, म्हणजे जसं म्हणतोय आपण राजकारण ही गल्लीपासून दिल्लीपर्यंत असावं, तेच मी सुरुवात करताना मी माझ्या प्रभागाचा पहिला विचार केला आणि त्या अनुषंगानं योगायोगानं मुश्रीफ साहेबच पालकमंत्री होते, आमच्या पक्षाचे ते ज्येष्ठ नेते असल्यामुळे आणि वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन असल्यामुळे मुश्रीफ साहेबांनी मला अतिशय विकास कामाचा आमच्या प्रभागामध्ये चांगला निधी दिला.
बरं. हां, बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. हं. अरे वाह!
त्यामध्ये अनेक प्रलंबित प्रश्न होते आमच्या रुक्मिणी नगर, म्हणजे तसं म्हणायला गेला तुम्ही रुईकर कॉलनी हा उच्चप्रभू भाग, पण समस्यांची वानवा पण तेवढीच आहे.
हं. हं. बरोबर.
अनेक प्रलंबित प्रश्न होते त्याच्यामध्ये.
हं.
म्हणजे सगळ्यातला महत्त्वाचा प्रश्न होता त्यातला रुक्मिणी नगरचा रस्ता, तो गेली वर्षानुवर्ष तो डांबरीकरण केलं की मूळ त्याची घसरटी असल्यामुळे तो रस्ता टिकत नव्हता.
हं. बरोबर.
साहेबांनी DPDC मधून त्याला निधी दिला, जवळपास 80 लाख रुपये बजेट दिलं आणि तो रस्ता आम्ही म्हणजे ती एक समस्या कायमस्वरूपी निकाली निघाली असं आम्ही त्या रस्त्याचं त्या समस्येचं निराकरण केलं. तो रस्ता आम्ही कॉन्क्रीट करून गेलं त्या रस्त्याचं, त्यामुळे आता तो म्हणजे कायमस्वरूपी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
क्या बात है! अरे वाह!
सेम अगदी तसाच मोठा इश्यू होता आमच्या प्रभागामध्ये.
हं.
चांदणेनगर म्हणून आमच्या इथे एक सर्वसामान्य लोक राहणारी वसाहत आहे.
हं.
तर ते कसं आहे, चांदणेनगर हा एलिगंट हॉटेलचा जो रोड आहे त्या रोडला लागून ती वसाहत आहे.
बरोबर, हो. हं, हं.
उजव्या बाजूला डाव्या बाजूला वसाहत आहे आणि उजव्या बाजूला पूर्ण कॅन्टॉन्मेंट एरिया आहे, मिलिटरी एरिया आहे, डोंगर बिंगर असे मोठे मोठे हाईट आहे.
हो. हं, हं.
त्यामुळे पावसाळ्यामध्ये सगळ्यात मोठी त्याचा प्रॉब्लेम काय होत होता, पावसाळ्याचं सगळं पाणी यायचं आणि खाली चेंबरला त्या गटरला जोडलं जायचं.
हं. बरोबर. हं.
त्यामुळे इश्यू असा व्हायचा की गटर फ्लो ओव्हरफ्लो झाली की ते सगळं पावसाचं पाणी लोकांच्या घरामध्ये जायचं.
हं. अरे!
तर त्याच्यामध्येही मोठं आम्ही काम केलं, त्याचा पूर्ण अनालिसिस केले, महानगरपालिकेचा सर्वे केला आणि पूर्ण त्या गटरची उंची त्या चॅनलचा जो फ्लो येईल त्याला मॅच करून त्याची उंची वाढवून टाकली.
हं. हं. बरोबर आहे. हं.
त्यामुळे याचा इतका चांगला ह्यावेळी आम्हाला अनुभव आला की गेले वर्ष आणि हे वर्ष लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं नाही, जो का पाणी येतं पुराचं ते सगळं त्याप्रमाणे पुढे पास होत जातं.
हं. क्या बात है! म्हणजे आपण म्हणतो ना, की पहिला आपल्या घरचे विचार चांगले करा आणि मग लोकांचे विचार बदलायला जावा. त्याचप्रमाणे तुम्ही पहिला स्वतःच्या जवळचं जे प्रभाग आहे, ते तुमचं कुटुंब आहे, ते आपण स्वच्छ करूया आणि मग आपण पुढे जाऊया. असा विचारांचे आपले नेतृत्व, आपले धडाडीचे नेतृत्व आपल्यासोबत आहेत, ही खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे.
सर, मला आता एक गोष्ट सांगा की ज्या वेळेला जो तुमचा प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 3, बरोबर?
ठीक, येस.
प्रभाग क्रमांक जो 3 आहे त्यांच्या विकासासाठी, म्हणजे आपले जे कुटुंब आहे त्यांच्या विकासासाठी तुम्ही कोणकोणते आढावे घेतले?
आता जसं की तुम्हाला बोललो मी की प्रलंबित कामे तर आम्ही त्याचा पूर्ण निपटारा करण्यासाठी आम्ही आवश्यक ती उपाययोजना करतच आहोत.
बरोबर.
पण जसं तुम्हाला मी सांगितलं की 2015ला निवडणूक झाली, 20ला तो कार्यकाळ पूर्ण झाला आणि कोविडमध्ये निवडणुका झाल्या नाहीत.
बरोबर आहे.
त्यामुळे पूर्ण 5 वर्ष जसं मी माझा राजकीय प्रवास जसा राहिलेला आहे तसा योगायोगानं मतदारसंघाचा पण तसंच आहे.
बरोबर.
लोकांनी 5 वर्ष लोकप्रतिनिधी असताना मतदारसंघ कसा असतोय आणि लोकप्रतिनिधी नसताना मतदारसंघ कसा असू शकतोय ह्या दोन्ही बाजू बघितल्या.
अगदी बरोबर.
माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे की लोकप्रतिनिधी असणं ही एक सध्याच्या म्हणजे आत्ताच्या जनरेशनचं एक गॅप म्हणतोय आपण, प्रशासनाचा आणि सर्वसामान्य माणसांचा हा जो गॅप आहे हा एक त्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून तो पूर्ण होत असतो.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे प्रभागातले अनेक प्रॉब्लेम आहेत. म्हणजे आता असं म्हणाल तुम्हाला जसं बोललो मी, रुईकर कॉलनी, शिवाजी पार्क, आता जे नवीन रचना आहे आमची, म्हणजे 4 पद्धतीनं जे मतदारसंघ जोडले जाणार आहेत कोल्हापूर शहरामध्ये, जे पहिल्यांदाच निवडणूक होती, म्हणजे सगळ्यांसाठीच नवीन आहे.
अगदी बरोबर. हो.
त्यामुळे प्रत्येकाला ह्या मतदारसंघामध्ये जो रीच आहे तो फार महत्त्वाचा राहणार.
अगदी बरोबर.
त्यामुळे आता मी एस्पेशली जुन्या मतदारसंघाबद्दल बोलेन, जो माझा रुईकर कॉलनी मतदारसंघ होता, त्याच्यामध्ये मॅडम भरपूर असे वाईस वर्सा वरसाडलेलं सिच्युएशन आहे मतदारसंघाची. म्हणजे समस्या आहेत पण आणि समस्या नाहीत पण.
बरोबर.
कारण बऱ्यापैकी खासदार, आमदार म्हणजे उच्चभ्रू लोकांची वस्ती आहे तिथं, काय म्हणजे रस्ते, गट्टर्स ह्याच नुसत्या समस्या नाहीत.
हां. बरोबर आहे.
सगळ्यात मोठी समस्या आमच्या इथं आहे चेन स्नॅचिंगची.
अगदी बरोबर.
सगळी लोक सगळी संध्याकाळी फिरायला वगैरे गेली की मध्यंतरी फार प्रॉब्लेम वाढला होता. त्याचा पण बऱ्यापैकी आता CCTV वगैरे आम्ही प्रमुख प्रमुख मार्गावर घेतलेलेच आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये अनेक हे प्रभावीपणे करता येईल. कारण आता आज आपण मुलाखत घेत असताना 4 दिवसापूर्वी आपण पेपर वाचला असेल तर 4 दिवसापूर्वी पण सेम अशी घटना घडली आमच्या रुईकर कॉलनीमध्ये. एक 65 वर्षाच्या वयोवृद्ध महिला होत्या, त्या फिरायला गेल्या आणि अगदी 5-6ची वेळ, तिन्हीसांची वेळ, चेन स्नॅचिंग करून त्यांचं मंगळसूत्र घेऊन चोरटे पसार झाले.
बरं.
आणि कनेक्टिंग हायवे असल्यामुळं चोरट्यांना पण ते पळून जाणं पर्यायानं सोपं होतं.
सोपं ठरलं त्यांना.
त्यामुळे आमच्या इथं ते प्रमाण जास्त आहे. तर ह्या विषयावर मला काम करणं म्हणजे फार म्हणजे गरजेचं वाटतंय सध्या.
सर, म्हणजे मग ते CCTV मध्ये कैद झालं की ते चेन स्नॅचिंग झालेलं किंवा त्याचा काही आढावा घेण्यात आला का?
आता तो जेवढा एरिया कव्हर आहे, जसं मी तुम्हाला बोललो, ते निश्चित त्यात म्हणजे थोडेफार आपल्याला क्लूज मिळतील त्याच्यामध्ये. पण अगदी तळात जाऊन आता जेव्हा तपास होईल तेव्हा लक्षात येईल कोण आहे काय आहे.
अगदी बरोबर, बरोबर.
म्हणून माझा पूर्ण प्रयत्न राहणार आहे की इथून पुढे आमच्या प्रभागामधला एकही रस्ता किंवा एकही बोळ हा CCTV युक्तच पाहिजे. अशा अनुषंगाने मी म्हणजे कलेक्टर साहेबांना असेल, पालकमंत्री साहेबांना असेल, आमच्या नेते मंडळींना असेल, हा माझा अट्टाहास हा इथून पुढे राहणार आहे.
अगदी बरोबर. बरोबर.
म्हणजे आता जसं महेंद्र सरांनी सांगितलं की जो जनरेशन गॅप आहे त्या पद्धतीने आपल्याला टेक्नॉलॉजीला सुद्धा अंमलात आणलं पाहिजे आणि टेक्नॉलॉजी आहे तरच आपले बऱ्यापैकी जी कामं आहेत ते सॉल्व्ह होते.
काम
तुमचा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 3, तिथले जे जे काही नागरिक आहेत ते तुम्हाला दादा म्हणून संबोधतात आणि ते तुमच्यासाठी एक प्रभाग नसून तुमच्यासाठी एक कुटुंब आहे. तर त्यांच्याशी तुमचं नातेसंबंध कसे आहेत?
आता तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. दादा म्हणतात म्हणजे त्या पद्धतीचंच नातं आहे.
<laughs> बरोबर आहे.
ज्या भगिनी असतात त्यांना मी त्यांचा भाऊ वाटतोय म्हणून दादा, जे बंधू आहेत त्यांनाही मी त्यांचा भाऊ वाटतोय म्हणून दादा.
अगदी बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
कसं आहे, याला थोडंसं माझ्या मागे स्पोर्ट्स बॅकग्राऊंड भरपूर आहे मोठं.
ओके.
आमची शिवनेरी स्पोर्ट्स अकॅडमी ही क्रिकेट आणि फुटबॉल ह्या दोन्ही खेळा प्रकारामध्ये एकदम म्हणजे कोल्हापूर शहरामध्ये नावाजलेलं नाव आहे आमची.
ओके. अच्छा. हं.
म्हणजे तसं बघायला गेला तर उपनगरामध्ये फुटबॉल एवढा नाही आहे, पण उपनगरामध्ये football senior KSA league winner असणारा आमचा शिवनेरी संघ आहे फुटबॉलचा.
हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
आणि क्रिकेट तर आमच्या 3 टीम आहेत, A, B, C.
अच्छा.
त्या तिन्ही लीग विनर आहेत आणि त्या तीनपैकी 2 टीम आमच्या ए गटात खेळतात.
अरे वाह! क्या बात!
त्यामुळं तरुणांशी किंवा युथशी फार चांगला थेट कनेक्ट आहे.
हं. ओके.
आणि सेम अगदी तसं जसं म्हणजे शहरात गणपती सण साजरा होतो तसाच गणेशोत्सव आमचा उपनगरामध्ये पण साजरा होतो.
हं. ओके.
त्यामुळे पूर्ण माता भगिनी पण त्याच्यामध्ये अगदी आनंदानं सहभागी होतात.
हं, हं, हं.
10 दिवस म्हणजे मंडळाचा गणपती आम्हाला कधी वाटतच नाही.
बरोबर आहे.
पूर्णपणे घरात जशी गणपती आपण आरास करतो त्याच धर्तीवर आमच्या सार्वजनिक गणपतीची पण त्या पद्धतीनं आरास होते.
आरास करतो. हं. हं. बरोबर आहे.
त्यामुळे अगदी नातं घरोब्याचं आहे. म्हणजे आता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तर लक्षात येईल सगळ्यांना की मी उमेदवार नसणारच आहे.
अच्छा.
माझा प्रभाग म्हणजे सगळे उमेदवार, अशा पद्धतीनं सगळे आताच कामाला म्हणजे लागलेले आहेत की जबाबदारी सांगा, कामं सांगा.
क्या बात है! हं, हं.
म्हणजे माझं तर प्रत्येकाला तेच सांगणार आहे, अजून निवडणुका लांब आहेत, अजून जाहीर होऊ दे, मग आपण लागू कामाला.
बरोबर आहे.
पण एक लोकांचा उत्साह बघून बरं वाटतंय, बाबा आता पण आपण केलेल्या कामाची पोचपावती लोकांच्या उत्साहातनंच बघायला मिळते, असं बघून थोडंसं देवाची कृपा आहे म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे. येस. म्हणजे अगदी बरोबर सर, की नातं थेट लोकांशी आहे. अगदी त्यांच्यासोबत घरोब्याचं नातं असल्यामुळे त्यांच्याशी एक असं कनेक्शन आहे, की त्यांना वाटतच नाही आहे, की उमेदवार म्हणून सर उभा राहणार आहे. तर त्यांना असं वाटतं, की उमेदवार म्हणून माझा प्रभागच उभा राहणार आहे. महेंद्र सर, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, की तुम्ही ज्या पक्षाशी जोडले गेलेले आहात, त्या पक्षाची विचारधारणा काय आहे आणि त्यांच्याशी तुम्ही का जोडले आहात?
मी जसं तुम्हाला सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पूर्ण लोकांसाठी तळागाळात जाऊन काम करणारा पक्ष आहे.
बरोबर.
शेतकरी वर्ग असेल, समाजातला वंचित वर्ग असेल, या सगळ्यांसाठी हा पक्ष तळागाळात जाऊन काम करतो.
हं. अगदी बरोबर.
पक्षाचे आमचे त्यावेळचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार साहेब असतील, अजितदादा पवार असतील, मुश्रीफ साहेब असतील, पक्षातले सगळे तुम्ही राष्ट्रवादी पक्षाचे सगळे मंत्री बघा, त्यांचे आमदार बघा, अगदी डॅशिंग आणि डायनामिक असतात.
बरोबर.
म्हणजे लोकसेवेसाठी 24 आवर्स ते उपलब्ध असतात. कुठलीही समस्या असू दे लोकांची, ते त्याचं निराकरण करणारच.
अगदी बरोबर.
आणि विकास कामाचा म्हणजे कुठलाही असू दे, मग आता तुम्ही बघा शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, पूर्ण कर्जमाफी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ते पवार साहेबांनी केली होती.
बरोबर.
आता ही लाडकी बहीण योजना अजितदादांची सगळ्यात लोकप्रिय योजना लाडकी बहीण योजनेचा तुम्ही आता बघताय, लाडक्या बहिणींचं दादांचं किती प्रेम आहे आणि ही योजना किती तळागाळापर्यंत लोकप्रिय आहे याची प्रचिती मी सांगण्यापेक्षा तुम्हीच एक भगिनी आहे आज, तुम्हीच बघा त्याचा म्हणजे किती सखोल अभ्यास आमच्या नेते मंडळींना या पक्षाच्या माध्यमातून आहे की ते ज्या लोकोपयोगी योजना आहेत, असं नाही आहे की बाबा काहीतरी योजना चालवली आणि परत ती बंद पडली, असं नाही.
अगदी बरोबर. <chuckles> बरोबर आहे. बंद पडली.
जे लॉंग टर्म, निरंतर आणि चिरंतर ज्याला आपण म्हणतो, अशा योजना प्रभावीपणे काम करण्याची कसब असं मला वाटतं की आमच्या नेते मंडळींच्या मध्ये आहे. त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्वीपासूनच फार मोठा चाहता होतो आणि आता जसं जसं माझं म्हणजे करिअर ग्राफ आता I am on the track of politics, तेव्हा जाणवते की बाबा आपण योग्य ठिकाणी आणि चांगल्या पक्षामध्ये आपण काम करत आहे.
बरोबर. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह.
100%, 100%, 100%.
<chuckles> Okay. Mahendra sir, आतापर्यंत तुम्ही तुमची पूर्ण राजकीय कार्यशैली तुम्ही आमच्यासमोर मांडली, पण आता तुम्ही येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये एक उमेदवार म्हणून तुम्ही तुमच्या प्रभाग क्रमांक 3 या लोकांसमोर तुम्ही उभे राहणार आहात, तर तुमचं काय नियोजन आहे त्यांच्यासाठी आणि तुमच्या येत्या 5 वर्षाची तुमची काय काय उद्दिष्ट तुम्ही ठरवलेलं आहे, म्हणजे एकंदरीत तुमचं नियोजन तयार आहे का?
निश्चितच माझं नियोजन तयार आहे आणि मला वैयक्तिक असं वाटतं की मागच्या वेळी आमच्या मातोश्री 2015मध्ये उमेदवार म्हणून या प्रभागामध्ये आम्ही निवडणुकीला सामोरे गेलो होतो.
बरोबर.
अगदी वेळ कमी मिळाला, त्यामुळे आम्हाला थोडीशी तयारी करण्यासाठी म्हणा किंवा लोकांसमोर पोहोचण्यासाठी थोडासा अवधी कमी मिळाल्यामुळे आमचा थोडक्या मताने त्यावेळी पराभव झाला. पण ह्यावेळी आम्ही पूर्ण तयारीनिशी या निवडणुकीमध्ये उतरणार आहे. निवडणुकीमध्ये उतरत असताना जाहीरनामा वगैरे हा Election चा पार्ट राहील, पण माझा निवडणुकीत ह्यावेळी वचननामा असेल, जाहीरनामा नसेल.
अच्छा.
तो वचननामा कशा पद्धतीनं असेल, तर आज कोल्हापूरमध्ये रुईकर कॉलनी, शिवाजी पार्क अशा वस्तींकडे बघायचा एक दृष्टिकोन आहे की बाबा ह्या हाय प्रोफाईल कॉलनीज आहेत, हाय प्रोफाईल सोसायटीज आहेत.
बरोबर आहे.
तर त्या हाय प्रोफाईल नुसत्या न राहता त्या एक कोल्हापूर शहरामध्ये रोल मॉडेल प्रभाग असावा. म्हणजे लोकांनी डेव्हलपमेंटकडे बघताना बाबा त्या एरियामध्ये जशी डेव्हलपमेंट झाली त्या पद्धतीची डेव्हलपमेंट तुम्ही आमच्या इथे करा, अशा पद्धतीने केलं पाहिजे.
अगदी बरोबर.
कारण कसं आहे, सुरुवात आणि एंड याच्यामध्ये आपल्याला जो वेळ जातो तो आम्ही ऑलरेडी 50% आहे. म्हणजे थोडंफार आमच्या इथे इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, डेव्हलप करण्यासाठी चांगल्या संधी आहेत. अनेक आपण म्हणजे शासकीय योजना असतील किंवा चांगले चांगले मोठे मोठे म्हणजे थोडक्यात ग्लोबलायझेशनसाठी जे काही मोठे मोठे प्रोजेक्ट असतील ह्यासाठी एक जे फील्ड लागते तो आमचा प्रभाग आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे निश्चितच माझा असा येणाऱ्या काळामध्ये हा प्रयत्न राहील की जेवढ्या शासकीय योजना असतील, जेवढ्या शासकीय बजेट ज्याला आपण आणू शकतो तेवढा आणण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन.
अगदी बरोबर.
आणि एक रुईकर कॉलनी आणि हा प्रभाग क्रमांक 3 हा कोल्हापूर शहरामध्ये एक विकासाचा रोल मॉडेल कसा ठरेल यासाठी मी निश्चितपणे तळागाळातून प्रयत्न करणार, याबद्दल ते मात्र शंका नाही.
बरोबर. अगदी बरोबर सर. म्हणजे माझ्या मते आपले नागरिक जे पाहत आहेत ते नक्कीच सहमत होतील की सरांनी अतिशय योग्य सांगितलं की प्रभाग कोणताही असू दे, हाय प्रोफाईल असू दे किंवा थोडा मागास असू दे, पण प्रॉब्लेम्स हे सगळीकडेच असतात. आणि सरांचं एक मत असं होतं की जो एरिया आहे, जो हाय प्रोफाईल एरिया आहे, ते आपल्या कोल्हापूर शहरासाठी रोल मॉडेल व्हावा, ही अतिशय विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर प्रेक्षक हो, आतापर्यंत आपण पाहिलं की आपल्या समोर जी दमदार पर्सनॅलिटी आहे त्यांना त्यांचा प्रभाग हे दादा म्हणून ओळखतात. आणि दादांनी आजपर्यंत पूर्ण जे कार्यशैली त्यांची मांडलेली आहे, जो राजकीय वारसा घेऊन त्यांनी आपल्या प्रभागासाठी काम केलेलं आहे आणि तसंच आपल्या प्रभागांमध्ये कोणतीही उचनीच न बाळगता आपला प्रभाग एक कोल्हापूरसाठी रोल मॉडेल कसा ठरेल आणि ग्लोबलायझेशन लेवलनी ते कसं त्याची आपण पक्षाला घेऊन पक्षाची सांगड करून ते कसं त्याच्यासाठी काम करतील ह्याचं पूर्णपणे त्यांनी नियोजन सुद्धा केलेलं आहे. तर मला सांगा दादा की म्हणजे मीही तुम्हाला दादा म्हणून संबोधेल आता, कारण की तुम्ही मला सांगा की आता तुम्ही उमेदवार अगर झालात तर तुम्ही तुमच्या प्रभागातल्या लोकांसाठी तुम्ही काय सांगाल?
नाही, मी जसं की आता मगासपासून तुम्हाला 2-3 प्रश्नामध्ये मी माझा अजेंडा सांगितला.
बरोबर.
माझा अजेंडा हाच राहणार आहे की आतापर्यंत आपण सत्ता असताना सत्ता नसताना पण लोकसहभागाचा कुठलाही अजेंडा मागे ठेवलेला नाही.
बरोबर.
त्यामुळे निश्चितच जेव्हा माझ्यावर लोक विश्वास टाकून मला जेव्हा त्या महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवतील त्यावेळी माझी ही जबाबदारी राहील की बाबा 24/7 लोकसमस्येशी निगडीत ज्या काही समस्या असतील त्यांच्यासाठी त्यांना उपलब्ध राहणे हे सर्वप्रथम माझं कर्तव्य आहे आणि ते मी निश्चितपणे पार पाडेन.
बरोबर आहे.
आणि समाजातल्या तमाम म्हणजे आपण उच्चभ्रू लोकांसाठी पण आणि समाज सर्वसामान्य लोकांसाठी पण ज्या काही गोष्टी कराव्या लागतात, ज्याच्याकडून बाबा आपण म्हणतो बाबा एक आनंदी प्रभाग राहावा आपला, आनंदी कुटुंब आपलं असावं, यासाठी जे काय करावं लागतं एक लोकप्रतिनिधी म्हणून ते निश्चितपणे माझं त्याकडे कल राहील की हा म्हणजे हा रीच आणि हा माझा लोकांपर्यंत पोहोचण्याचा संपर्क, माझ्या असलेली समाजसेवेची आवड ही मी ह्यातलं मी जेवढं लोकांसाठी देऊ शकेन यासाठी मी 100% मला देण्याचा मी प्रयत्न करेन.
अगदी बरोबर. तर आता आपण पाहिलं की आपल्या प्रभागासाठी नुसताच वचननामा न घेता तर त्याची कार्यपूर्तता करणारी एक अशी दमदार पर्सनॅलिटी ते म्हणजे आपले दादा म्हणजेच महेंद्र चव्हाण साहेब. तर तुम्ही नक्की पाहत राहा की Changbhal Media प्रस्तुत संवाद प्रभागाचा. नमस्कार.